नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यातील 3,38,000 शेतकऱ्यांचे दावे अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले, त्यामुळे राज्यातील या 3,38,000 शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा पीक विमा 32,500 रुपये प्रति हेक्टर भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण हे कोणत्या जिल्ह्यातील अपडेट आहेत त्या जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आपण जिल्हानिहाय, महसूल मंडळीनिहाय संपूर्ण यादी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठे स्किप करू नका. आणि आमच्या भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपात्र केलेले 1,25,000 विमा दावे अखेर विमा कंपनीने मान्य केलेले आहेत, मंजूर केलेले आहेत. आणि Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून आता अखेर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढीलप्रमाणे सुलतानपूर, बाजार सावंगी, सिल्लोड असेल, निल्लोड असेल किंवा भरांडी, गोळेगाव, अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चापानेर, देवगाव, रंगारी, चिखलठाणा, पिशोर, नाचनवेल, चिंचोली लिंबाजी, करंजखेड, पिंपळवाडी, याचबरोबर आडूळ, बालनगर, नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विहामांडव, फुलंब्री, आलंड, पिरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरसर, लोणीखुर्द, गराज, लासूरगाव, महालगाव, नागमठाण, याचबरोबर गंगापूर, मांजरी, भेंडाळा, शेंदुरवाडा, तुर्काबाद, वाळूज, हरसूल, सिद्धनाथ व वेरूळ या सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळातील 1,25,000 शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा भेटणार आहे. याच्या अगोदर विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे सर्व पीक विम्याचे दावे अपात्र केलेले होते, परंतु कृषी विभागाच्या पाठपुराव्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अखेर 1,25,000 दावे पात्र केलेले आहेत. त्यामुळे सोयाबीन या पिकासाठी कमीत कमी 8,500 आणि जास्तीत जास्त 22,500 रुपयाच्या पीक विम्याचं वाटप Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून होणार आहे. याचबरोबर कापूस या पिकासाठी कमीत कमी 8,500 रुपये आणि जास्तीत जास्त 32,000 रुपये, 32,500 रुपये पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा आता विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. त्यामुळे ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सातारा आणि मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील 2,17,000 शेतकऱ्यांना 115 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळांचा समावेश आहे. ती महसूल मंडळे पुढील प्रमाणे, ज्यामध्ये सातारा खेड, वऱ्हे, शेंद्रे, नागठाणे, आंबवळे, याचबरोबर वडूज, तासगाव, अपशिंगे, आणेवाडी, कुडाळ, ढेंबेवाडी, चाफळ, तराठे, मल्हारपेठ, याचबरोबर कुठारे, कराड, अंबज, याचबरोबर इंदोली, सुपाणे, मसूर कवठे, कोपर्डी हवेली, सैदापूर, सोनोली कोळे, आडाळे, काळे, मलकापूर, कोरेगाव, कुमठे, रहिमतपूर, शिरंबे, वडारसवा, मठार, किरोळी, पिंपोडे बुद्रुक, तास, सातारा रोड, किनई, खटाव, औंध, पुसेगाव, बुधा वडूज, याचबरोबर पुसेसावळी, मायणी, निमसोड, कातार खटाव, याचबरोबर दहिवाडी, माळवाडी, गोंदवळे बुद्रुक, कुकडगाव, याचबरोबर म्हसवड, याचबरोबर माडी, सिंगणापूर, फलटण, आसुहोल, गिरवी, आंदली बुद्रुक, याचबरोबर वढार जी बरड, याचबरोबर राजाळे, तरडगाव, याचबरोबर मारळी ह्या सर्व सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळातील 65 महसूल मंडळातील 2,17,000 शेतकरी अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत आणि एकूण 115 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सातारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. त्यामुळे एकूण जर मित्रांनो आपण जर बघितलं तर सातारा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,38,000 शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत होते, परंतु अखेर या दोन्ही जिल्ह्यातील कृषी विभागाच्या पाठपुराव्यानुसार विमा कंपनीच्या माध्यमातून अखेर हे सर्व अपात्र केलेले दावे पात्र केलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो नांदेड असेल, परभणी असेल, याचबरोबर हिंगोली असेल, याचबरोबर धाराशिव असेल, याचबरोबर लातूर असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच मराठवाड्यातील जे काही सर्व जिल्हे आहेत, मराठवाड्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे दावे अपात्र केलेले होते. एकूण जर संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर अपात्र केलेले दावे पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केले आहेत. त्यामुळे अपात्र केलेले दावे पात्र केलेले आहेत. अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून त्याचं वाटपसुद्धा केलं जाणार आहे, कारण की राज्य हिस्सा अनुदान बाकी होतं 1026 कोटी रुपये एकूण खरीप व रब्बीसाठी आलेलं आहे आणि आता हे अनुदान आल्यामुळे आता विमा कंपनीला विमा वाटप न करण्यासारखं कारण नाही. याच्या अगोदर विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं की आता वाटप करण्याकरिता राजहिस्सा अनुदान यावं लागेल, परंतु राजहिस्सा अनुदान जे बाकी होतं हे विमा कंपनीला वितरित करण्यात आलेलं आहे आणि आता ते अखेर आता या मराठवाड्यातील किंवा अपात्र केलेले सर्व जे काही राज्यातील जिल्हे आहेत ते पात्र केलेले विमा क्लेम ते अखेर त्या शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी आहे आणि अखेर त्याच्यामध्ये वाटपसुद्धा सुरू केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विमा संदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.